ते बघू शकता तुम्ही, प्रकाशभाई आणि कल्पेश चालले आहेत आणि आपण चाललोय फिशिंगला मित्रांनो.
ऐसा है का
आपल्या सोबत आहेत अं, शिवाबाई. शिवाबाई गाडी चालवत आहेत. अं, आज चाललोय आपण फिशिंगला गोराई येथे. गोराईला चाललोय फिशिंग करण्यासाठी. आणि बघू शकता तुम्ही सकाळचा नजारा. वाजले आहेत साडेसात. या बगीचा, आंब्याचं आंब्याची बाग, केळीची बाग बघू शकता इकडे.
पेड़ मस्त बगीचा
एकच नंबर असा नजारा. इकडे पण आंब्याची बाग आहे.
का कुछ है, उसका ऑफिसर कुछ का है।
हे विला आहे, विला.
ये कोई आर्मी का ही है ये। ये देखो क्या लिखा है, महाराष्ट्र मेडिकल क्या है,
महाराष्ट्र इंडियन अकॅडमी सेंटर आहे, फोर्स
हाँ कोर्स का है कुछ तो एकेडमी है
अकॅडमी आहे. अकॅडमी मतलब एअरफोर्स का वो जो स्कूल से पढ़ाते हैं ना, वो स्कूल है एअरफोर्स का.
पढ़ने के लिए एकेडमी।
हाँ,
पढ़ाई है, पढ़ाई एयरफोर्स की पढ़ाई।
अरे बोले गाडी नाही भेटली. काय उधर जाएगा भाईंदर. हो जाएंगे ना प्रकाश भाई, पीछे भाईंदर सीधा.
मित्रांनो, आता आपण चाललोय उत्तनला.
वो रास्ता सीधा भाईंदर जा रहा है, सीधा भाईंदर. अच्छा आए हो ना तो क्या बोलता
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
तीन पैर वाला कुत्ता दिखा क्या?
हा,
तीन पैर वाला कुत्ता
तीन पैर था उसको नहीं देखा.
बड़े गल में आया देखो.
हे बघा, शिवाबाईंना पहिलाच कास्टला ढोमा भेटलेला आहे बघा.
एक नंबर.
एक नंबर साईज आहे. चला, सुरुवात तर चांगली झालेली आहे दिवसाची.
हम्म, बोनी चांगली झाली आहे.
बोनी चालू बोनी झालेली आहे आता पहिल्या माशानं ढोम्यापासून. तर बघत राहा व्हिडिओ मित्रांनो, स्किप न करता. बघू आपण आज काय काय भेटतंय आपल्याला ते व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच तुम्हाला. बेट फिशिंग पण करणार आहे आणि आर्टिफिशियल वर पण कास्टिंग करणार आहे. तर आपला हा पहिलाच आहे रॉड. आपण आलोय उत्तन उत्तनमध्ये फिशिंग करण्यासाठी. जास्त लांब काही कास्ट केलं नाही, जवळच कास्ट करतो.
और भाई सनी, विजय भाई का लोकेशन भेजो जरा. सब निकाल रहे हैं.
हा बघू बघू शकता मित्रांनो, पहिला कॅच झालाय आपला, शूट नाही करता आला.
निकाललं, उलटे किया.
गोदीर मासा भेटलेला आहे आणि त्यानं काय काय खाल्लं होतं बघा. ये छोटा छोटा मच्छी कितना खाया था और जो कोलम खाया था. हा बघू शकता, शूट करता आलं नाही.
व्हिडिओमध्ये मित्रांनो, भरपूर टाइम नंतर आपल्याला बाईट भेटले आणि हुकअप झालाय बघा शिंगाडा. बघू शकता, चांगला साईज भेटले शिंगाड्याची.
वरती घ्या, हातात धर.
एकच नंबर साईज मित्रांनो भेटले. दुसरा कॅच सकाळपासून. शिंगाड्याची साईज बघू शकता, दुसरा कॅच झालेला आहे आपल्याला.
पवारबाईला लागला कॅच सिंगाडा. बघू शकता, साईज पण चांगली आहे. दुसरा कॅच आहे आता. थोडं आतमध्ये जायचं का हो तिकडं?
पुढे हा जाऊया ना थोड्या वेळाने. हे
त्याचबरोबर इकडे आहे इकडे आहे बघू शकता कल्पेश आणि तिकडे आहेत ते शिवाभाई. आपण आलोय सकाळी पाच वाजता घरातून बाहेर पडलेलो आहे मित्रांनो. तर बघूया आज दिवसभरात काय कॅचेस होते ते तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. आणि आज आपण आलो आहे ते म्हणजे बघू शकता इथं मग तुम्हाला माहितीच असेल उत्तन म्हणजे मित्रांनो मुंबईचा कोली हा इथेच राहतो. मी घरं दिसते तिकडेच त्याचं घर आहे. बघा फौजींना हुकअप झालाय मासा. साईज आहे चांगली. शिंगाडा शिंगाडा फौजींना शिंगाडा लागलेला आहे दुसरा. खतरनाक काम.
Like and subscriber.
बघू शकता एक नंबर साईज शिंगाड्याची. फौजींना शिंगाडा सापडलेला आहे, एक नंबरच साईज. हा बघा आहे कल्पेश, आपला ग्रुपचा मेंबर, त्याला शिंगाडा सापडलेला आहे. शिंगाड्याची साईज बघू शकता तुम्ही, एकच नंबर साईज आहे. सुरुवात केली आहे कल्पेशने. बघूया आज तो दिवसभरात किती मासे पकडतोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये पाहायला भेटेलच. आता दुसरा कॅच फौजींना, दुसरा कॅच शिंगाडा.
हे लगाने के लिए.
अरे शिंगाडा आला, शिंगाडा शिंगाडा.
हा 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 खतरनाक शिंगाडा. चला शिंगाडे तर शिंगाडे काम आज.
आज शिंगाडे तर भरपूर पिशवी भरून जाणार आज शिंगाडे. हा ओ हो, व्हेरी गुड, नाईस साईज. बघू शकता पवार साहेबांना लागली परत एक मच्छी, मोठा शिंगाडा, मोठी साईज लागलेली.
बघू शकता शिंगाड्याची साईज, शिंगाडा बघू शकता, साईज बघू शकता शिंगाड्याची. मित्रांनो तिसरा कॅच. इकडे बघा कल्पेशला, आम्ही सकाळी स्पॉटवर होतो त्या स्पॉटवरती आलेलो आहे आणि कल्पे कल्पेशला बघा चांगला साईजचा शिंगाडा भेटलाय. ये कल्पेश इकडे पुढे जरा बघू शकता, आपल्याला भेटलाय त्या त्याच साईजमध्ये भेटलेला आहे शिंगाडा, एक नंबर साईज शिंगाड्याची. तर मित्रांनो वाजलेत आता दोन. इथं आता सकाळपासून फिशिंग केली तर शिंगाडे भेटलेत, पण त्यानंतर काय बाईट भेटली नाही. आता आपण स्पॉट चेंज करतोय, दुसऱ्या स्पॉटवर जातोय, बघूया तिकडे काय भेटते. तर बघत राहा व्हिडिओ स्किप न करता आणि बघूया आज काय भेटते आपल्याला. तर उत्तनमध्ये आहे आज, पूर्ण फिशिंग उत्तनमध्येच करणार आहे. तर बघूया, मुंबईच्या कोळीच्या घरापाशीच आहे आपण. मित्रांनो मुंबईचा कोळी हा यूट्यूबरच आहे, त्याचंही चॅनल आहे. मुंबईच्या कोळीच्या घरापाशी आपण आहे फिशिंग करत. तर बघूया आपल्याला आजच्या दिवसभरात काय कॅचेस भेटते. तर मित्रांनो व्हिडिओला चांगल्या प्रकारे प्रतिसाद द्या, शेअर करा व्हिडिओ, लाईक करा, कमेंट करा. तुम्ही लाईक आणि शेअर करत नसल्यामुळे मित्रांनो आपल्याला मोटिवेशन भेटत नाही. जेवढा तुम्ही मोटिवे लाईक आणि शेअर करशील तेवढा आपल्याला नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येण्यासाठी आपल्याला मोटिवेशन भेटेल. तर प्लीज लाईक आणि शेअर नक्की करा आणि कमेंट व्हिडिओ आवडला तर नक्की करा.
हा बघू शकता मासा मित्रांनो,
China
कल्पेशला भेटलेला आहे
China item, China item.
Kent मासा. हा फुगतो लय आणि हा मासा आपल्या इथं काही जास्त प्रमाणात खातच नाहीत. हा विषारी मासा आहे,
हवा बहुत.
हा केंट मासा म्हणतात. चायनामध्ये भरपूर खातात हा मासा.
हा, वर जाते.
बघू शकता आवाज पण करतोय.
चायनावाले खातात. चायनावाला तो फुग्यात पेट फाड के खा जाते.
दाखव इकडं.
प्रकाशभाईंना फौजींना भेटलेला आहे बघा शिंगाडा.
फुगा दाबून दिलंय.
या फुग्याच्या ना या फुग्यानं आपला पाण्यात रॉड घालवला, पूर्ण मशीन बिशीन सगळी पाण्यामध्ये गेली.
तुका नाही, त्याला पफेट फिश बोलतात.
इकडे बघू शकता मित्रांनो, हे छोट्या मुली आणि मुलं कालवे काढतात, कालवे काढत आहेत ते. किती मेहनत आहे बघा कालवं काढण्यासाठी. कालवं हे मित्रांनो दगडामध्ये असतात चिपकलेले. बघू शकता मित्रांनो, इकडे लहान मुले आहेत आणि मुली, ते कालवं काढते ते दगडाला चिपकलेले. आणि इकडे आहेत आपले प्रकाशभाई, विजयभाई, कल्पेश आणि शिवाभाई.
घुसला आता काय डील सोडली.
काय एकरू होता? अरे यार,
गेला.
घुसला आहे. माकुल बरोबर खाल्ला.
अरे इतना अच्छा था यार, ये लोग भी ना. टाईट कर, टाईट करून ठेव, वर वळून ठेव, सोडेल बघतो.
मित्रांनो, व्हिडिओच्या चक्करमध्ये आपल्याला हुकअप झालेला एक मोठा मासा मिस झालेला आहे. एक कमीत कमी तीन ते चार किलोचा मासा होता. तर तो कदाचित हेकरूच असू शकतो, कारण तो बाईट दिल्या दिल्या दगडामध्ये जाऊन बसला. आपण खेचायचा प्रयत्न केला, निम्म्यापर्यंत खेचला आणि नंतर व्हिडिओ काढण्याच्या नादात तो दगडामध्ये जाऊन बसला आणि मिस झाला.
हे बघू शकता मित्रांनो, शिवाबाईंना सकाळपासून सकाळी एक डोमा लागला होता, त्याच्यानंतर आत्ता त्यांना हा खरवट भेटला आहे. बघू शकता,
करवट काढलेली आहे भाई.
हे बघा खरवट आहे, एकच नंबर साईज आहे खरवटची.
याला.